नामस्मरण तर आपण नेहमी करत असतो, पण लिखित नामस्मरण केलंय का? श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही कितीही वेळा लिहू शकता. लिहिल्यावर याचे काय फायदे होता ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा आपलं मन हे इकडे तिकडे भरकटत असतं, पण जेव्हा तुम्ही लिखित नामस्मरण करता तेव्हा आपलं मन आणि आपले डोळे याचं सगळं लक्ष केंद्रित त्या नावावर होतं. जसं आपलं लक्ष केंद्रित त्या नावावर होतं म्हणजेच आपण त्या नावाच्या अगदी जवळ जातो. म्हणजेच काय, तर आपण महाराजांच्या जवळ जातो. जेव्हा तुम्ही महाराजांच्या जवळ जा जाता तेव्हा अर्थात महाराजही तुमच्या जवळ येतात. म्हणून लिखित नामस्मरणाचे असंख्य असे फायदे आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं मन स्थिर राहण्यास मदत होते आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हालासुद्धा लिखित नामस्मरण करायचं असेल त्याचे काय नियम आहे या स या संदर्भातली सगळी माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. चॅ चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.